हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाही, निजामशाही सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता तंत्र होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे दुसरे कोणी नाही तर आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजामाता असे होते. वाघाची जात कधी थकणार नाही, शत्रूसमोर कधी झुकणार नाही. आम्हाला शपथ आहे या मातीची, मरेपर्यंत जय शिवराय बोलायला विसरणार नाही. इतके बोलून मी माझे भाषण.
आणि गाजे सह्याद्रीच्या छाताडातून नाव वाणी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहणार राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहणार राजे. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता आणि अशा मंगलक्षणी शिजाईंच्या पोटी एक तेज प्रतापी पुत्र जन्माला आला आणि शिवनेरीवर जन्मलेल्यामुळे त्या मुलाचे नाव शिवाजी असे ठेवले गेले. प्रणाम त्या जिजामातांना, त्यांनी शिवरायांना घडविले. प्रणाम त्या जिजामातांना, त्यांनी शिवरायांना घडविले. धावपळीच्या काळातही त्यांनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. धावपळीच्या काळातही त्यांनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले आणि संस्काराच्या शिरोडीतून आणि संस्काराच्या शिरोडीतून स्वराज्याच्या देखण्या स्वप्नाला जन्म दिला. ही शिवरायांची राजमुद्रा आपल्याला त्याच्यावरून शिवाजी महाराजांचा राज्यकारभार समजतो. प्रतिप्रंचर लेखे व वर्दी विष्णू विश्ववर्धिता शहासुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. शेवटी एकच म्हणतो, कोण होते ते शिवराय? राजे शिव छत्रपती सांगायला सोपे आहे, राजे शिव छत्रपती ऐकायला सोपे आहे, राजे शिव छत्रपती जयघोष करायला पण सोपे आहे, पण राजे शिव छत्रपती अंगी करणे खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. शेवटी शिवाजी महाराजांची शिवगर्जना करूया. पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राहा महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
कारण सिंहासनावर आता माझा छत्रपती शिवाजी शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. नमस्कार, माझे नाव रोहन शास्त्री. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य श्री छत्रपती शिवाजी राजे संभाजी राजे भोसले एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रत्येक प्रसंगात मावळ्या जीवजातने पुढे आले.
आणि शिवरायांसाठी पर्याय स्वराज्यासाठी प्राणाचे मोल चुकवले. अशा रक्ताच्या राजाला
जिथे पडती आमचे पावले त्या इतिहासात वाटा आमचा. झुकणार तर नाही पण झुकणार तर नाही पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तर कुणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा म्हणजे मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही, तो खरा मराठा. तो कुठल्याही जातीत. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरा करीत आहोत. शिवजयंती कशी आणि का साजरा करावी हा फार महत्वाचा मुद्दा आहे. जयंती सगळ्यांच्या साजरा होतात का हो? आपल्या पण होणार का? आपण मेल्यावरती? अहो, जी व्यक्ती रयतेसाठी जनतेसाठी बनते ना त्यांच्या जयंती साजरा होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदू स्वराज्य स्थापन केले. अहो, एक मुघलांच्या काळात एक क्रूर नामनी कडकली, तिच्या पोटी शिवराय नामक एक व्यक्ती जन्मले आणि ते छत्रपती बनून स्वराज्याचे पालनकर्ता झाले. शिवराय घडले शिवराय घडले कारण संस्कार जिजामातेंचे होते. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन शिवरायांनी त्या काळाची मावळे एकनिष्ठ होती. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यामधील दुर्गंधाची बाळगली पाहिजे. आपल्यामधील जे काही दुर्गंध असतील ना तर ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रही जपले पाहिजे. शिवराय निर्व्यसनी होते आणि ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला त्यांच्या आला? आजकालची बहुतांश तरुण पिढी थर्टी बच्चनाचे गडपती किल्ल्याच्या पायथ्याशी जर का दैती मानाने पायरी चढत असतील ना तर त्यांच्या हिती सुरक्षित राहतील का? हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. ताकद तर सर्वांच्याच मंगळात होती, ताकद तर सर्वांच्याच मंगळात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्या रक्तात होती. आणि आता तुमचा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आमचे दोन, यांचा होतो एक चौकोन, चौकोनाचे गेले दोन, उरले त्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याचे कळस, तुम्ही नसता तर नसते दिसले आमच्या अंगणाची तुळस. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याचे कळस, तुम्ही नसता तर नसते दिसले आमच्या अंगणाची तुळस. दहा ते बारा वाजेपर्यंत बरं, उद्या नाही, आजच एकोणावीस तारखेची त्यांनी
छत्रपती राजांचे विचार आपल्या.
स्वराज्य आहे, हा तर शिवरायांचा स्वराज्य आहे. चला तर आता शिवगर्जना अशी झाली पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी आवाज जाऊन गुंजला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.